नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गणपती गजाननाच्या स्मरणाने व्हिडिओला सुरुवात करूया. मेष ते मीन या 12 राशींचे साप्ताहिक राशी भविष्य. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं महापातकनाशनं. विघ्नेशं विघ्नहर्तारं पार्वती हृदयप्रियं विनायकं गणपतिं देवं तं यजाम्यहं. जय गणेश. नमस्कार मंडळी, मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 24 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीमध्ये अश्विनी नक्षत्र 4 चरण, भरणी नक्षत्राचे 4 चरण आणि कृत्तिका नक्षत्राचा पहिला चरण येतो. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी मानसिक ऊर्जा आणि आत्मविश्वास चांगला राहणार असून मंगळाचे अनुकूल स्थान आपल्याला धाडसी निर्णय घेण्यास मदत करेल. आठवड्याच्या सुरुवातीला कार्यालयीन जीवनात कामाचा मोठा ताण जाणवेल, पण बुध व गुरुच्या संयोगामुळे बुधवारपासूनच कामाचा वेग वाढेल. अडकलेली कामे पूर्ण होतील. वरिष्ठ आपले कौतुक करतील तर सहकारी आपले मार्गदर्शन घेण्यास नक्की पुढे येतील. व्यावसायिक बाबतीत नवीन करार, डील किंवा गुंतवणुकीसाठी हा काळ उपयुक्त आहे. मात्र कागदपत्र नीट तपासून मगच त्यावर सही करा. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर ह्या आठवड्यात तुमचे मतभेद मिटणार आहेत. फ्रीलान्सर किंवा सेल्फ एम्प्लॉईड असलेल्या व्यक्तींना ग्राहकांकडून ह्या आठवड्यात चांगला प्रतिसाद मिळेल. आर्थिक बाबतीत काही अनपेक्षित खर्च या आठवड्यात संभवू शकतात. विशेषतः घरातील दुरुस्ती, वाहन संबंधी खर्च किंवा मुलांच्या शिक्षणावर अतिरिक्त खर्च या आठवड्यात होऊ शकतो. गुंतवणुकीबाबत दीर्घकालीन विचार फायदेशीर ठरतील, म्हणजेच लाँग टर्म गुंतवणूक करा. शेअर मार्केटमध्ये सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका. कौटुंबिक आयुष्यात थोडे चढउतार येतील. एखाद्या जुन्या गैरसमजातून कुटुंबातील व्यक्तींशी बोलणी करून संबंध चांगले होतील. वैवाहिक जीवन गोड व चांगले राहील, सुखद राहील. पतीपत्नी एकमेकांच्या भावना समजून घेतील. प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा टिकवणे महत्त्वाचे असून ते जर शक्य झाले नाही तर गैरसमज निर्माण होऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, थकवा व डोकेदुखीची समस्या मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात त्रासदायक ठरू शकते. नियमित व्यायाम आणि योग केल्याने ऊर्जा तुमची टिकून राहील. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान व प्राणायामाचा अवलंब करावा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्तम असून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना गुरुग्रहाची उत्तम साथ लाभेल. एकाग्रता टिकून राहील. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 9. शुभ रंग आहे लाल व केशरी. शुभवार आहे मंगळवार व गुरुवार. व मेष राशीसाठी या आठवड्याचा उपाय, हनुमान मंदिरात लाल फुलांचा हार येत्या मंगळवारी अर्पण करा आणि ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढून तुमच्यासमोर येणारे अडथळे तुम्ही सहज दूर करू शकाल.
वृषभ रास. वृषभ राशीमध्ये एकंदर 3 नक्षत्र येतात. कृत्तिका नक्षत्राचा दुसरा, तिसरा आणि चौथा चरण, रोहिणी नक्षत्राचे 4 चरण आणि मृग नक्षत्राचा पहिला व दुसरा चरण. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा स्थैर्य, समतोल साधण्याचा असून शुक्राचे अनुकूल स्थान आपल्या आकर्षणात भर घालेल. आठवड्याच्या सुरुवातीसच करिअरमध्ये गती कमी जाणवेल, परंतु बुधवारपासून कार्यक्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रगती होईल. वरिष्ठांची तुम्हाला उत्तम साथ लाभेल. व्यावसायिकांसाठी आठवड्याचा मध्यभाग खूप चांगला असून आर्थिक करार व व्यापारातील नफा वाढणार आहे. नवीन संधी मिळतील. विशेषतः ज्या लोकांचा संबंध कला, सौंदर्य, लक्झरियस वस्तू व हॉटेल व्यवसायाशी आहे त्यांना ह्या आठवड्यात चांगला नफा होईल. नोकरीत असलेल्यांना पगारवाढ अथवा नवीन जबाबदारी मिळू शकते. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारणार आहे. भूतकाळात केलेल्या गुंतवणुकीतून ह्या आठवड्यात लाभ होण्याची शक्यता आहे. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. विशेषतः ऐशारामासाठी केलेला खर्च बजेट तुमचं बिघडवू शकणार आहे, तेव्हा त्यावर विशेष लक्ष द्या. वैवाहिक कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. घरात धार्मिक वा सांस्कृतिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात पतीपत्नीचे संबंध अधिक चांगले होतील. प्रेमसंबंधात चांगले नाते निर्माण करू शकाल. एखादा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा विचार ह्या आठवड्यात होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा साधारण असणार असून थकवा, डोळ्यांची जळजळ व त्वचेसंबंधी किरकोळ समस्या वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात त्रासदायक ठरू शकतात. तेव्हा त्याबाबत योग्य तो डॉक्टरांचा सल्ला योग्य वेळी जरूर घ्या. आहारात शुद्धता व पचनशक्ती वाढवणारे पदार्थ समाविष्ट करा. विद्यार्थ्यांची एकाग्रता चांगली राहणार असून कला, संगीत, डिझाईन व आर्किटेक्चर ह्यासारख्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा लाभदायक ठरणार आहे. वृषभ राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 6. शुभरंग आहे पांढरा व हिरवा. शुभवार आहे सोमवार व शुक्रवार. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, शुक्र ग्रहाची कृपा मिळवण्यासाठी दर शुक्रवारी देवीला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करा आणि गरीब महिलांना सुगंधी वस्तू दान द्या. मिथुन रास. मिथुन राशीमध्ये मृगशीर्ष नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, आर्द्रा नक्षत्राचे 4 चरण आणि पुनर्वसू नक्षत्राचा पहिला, दुसरा व तिसरा चरण असे एकंदर येतात. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात बुधाची प्रबळ साथ लाभणार असून संवाद कौशल्य व बुद्धिमत्ता यामुळे अनेक अडचणी तुम्ही सोडवू शकाल. आठवड्याच्या सुरुवातीला थोडासा गोंधळ असू शकतो, पण येत्या बुधवारपासून कार्यक्षेत्रात मोठी प्रगती कराल. नोकरीत असलेल्यांना वरिष्ठांकडून चांगले कौतुक मिळेल. सहकारी आपले मार्गदर्शन घेतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा उत्तम असून नवीन ग्राहक जोडण्याची संधी मिळेल. मार्केटिंग, जाहिरात, मीडिया, IT क्षेत्रातील लोकांसाठी हा आठवडा विशेष लाभदायक ठरणार आहे. जास्त उत्साहात मात्र चुकीचे निर्णय घेऊ नका.
आर्थिक दृष्टीने आठवड्याचा शेवट चांगला असेल. अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत मिळवू शकाल. जुन्या थकबाकीची वसुली होऊ शकते, तरीही अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवनात संवादाच्या अभावामुळे गैरसमज निर्माण होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. संयमाने व समजूतदारपणाने वागल्यास संबंध चांगले प्रस्थापित करू शकाल. वैवाहिक जीवन थोडे ताणतणावपूर्ण राहू शकते, पण संवादाने तुम्ही तो तणाव दूर करू शकाल. प्रेमसंबंधात एखादी आनंदवार्ता कळू शकते. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा मिथुन राशीच्या जातकांना संमिश्र स्वरूपाचा असणार असून थकवा, खोकला व घशासंबंधी त्रास या आठवड्यात तुम्हाला उद्भवू शकतो, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रवास करताना काळजी घ्या. पचनासंबंधी त्रास टाळण्यासाठी हलका व सत्वयुक्त आहार घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्कृष्ट असणार असून विशेषतः लेखन, पत्रकारिता, कम्युनिकेशन, संगणक व भाषा अभ्यास करणाऱ्यांना हा काळ चांगला असणार आहे. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 7. शुभ रंग आहे पिवळा व हिरवा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी लहान मुलांना हिरव्या मुगडाळीचे दान करा आणि ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा बुधवारी 108 वेळा जप करा. त्यामुळे बुधाची कृपा तुम्हाला प्राप्त होऊन आर्थिक स्थिती सुधारेल आणि मानसिक स्थैर्य चांगले राखण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कर्क रास. कर्क राशीमध्ये पुनर्वसू नक्षत्राचा चौथा चरण, पुष्य नक्षत्राचे 4 चरण आणि आश्लेषा नक्षत्राचे 4 चरण ह्या मिळून कर्क रास तयार होते. या आठवड्यात कर्क राशीच्या जातकांसाठी मानसिक चढउतार जास्त जाणवतील. चंद्र हा स्वामी तुमच्या राशीचा असल्याने भावनिक अस्थिरता व संवेदनशीलता तुम्हाला या आठवड्यात अधिक प्रमाणात जाणवू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. आई वडील व घरातील वडीलधारी मंडळींसाठी काही महत्त्वाचे निर्णय या आठवड्यात तुम्हाला घ्यावे लागू शकतात. करिअरच्या दृष्टीने कार्यक्षेत्रात थोडे अडथळे येतील, पण बुध आणि गुरुची साथ मिळाल्याने येत्या बुधवारपासून तुमची सगळी कामे सुरळीत सुरू होतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे मार्गदर्शन लाभेल. ऑफिसमध्ये स्पर्धा तीव्र राहील, पण आपल्या शांत स्वभावामुळे आपण इतरांपेक्षा वेगळे ठराल. व्यावसायिकांसाठी भागीदारीत थोडा तणाव संभवतो, तरीही आठवड्याच्या शेवटी नवीन संधी मिळतील. मालमत्ता, रिअल इस्टेट, हॉटेल व्यवसाय, दुग्धजन्य पदार्थ यांच्याशी संबंधित कर्क राशीच्या व्यावसायिकांना या आठवड्यात विशेष लाभ होईल. आर्थिक बाबतीत ह्या आठवड्यात खर्च वाढणार असून घरगुती दुरुस्ती, आरोग्य व प्रवासावर खर्च होईल. कर्ज घेण्याचा विचार ह्या आठवड्यात टाळलेला बरा. गुंतवणूक दीर्घकालीन करा. कौटुंबिक जीवनात घरात धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रम ह्या आठवड्यात होऊ शकतात. आईशी भावनिक संवाद वाढणार असून वैवाहिक जीवनात पतीपत्नीमध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण संवादाने ते तुम्ही मिटवू शकाल.
प्रेमसंबंधात लहान सहान गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने पोटदुखी, पचनाच्या समस्या व मानसिक ताण जाणवेल. योग, ध्यान व प्राणायामाचा अवलंब केल्यास चांगली ऊर्जा मिळवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा थोडा चढउताराचा असणार असून अभ्यासात एकाग्रता टिकवण्यासाठी ध्यानाची मदत घ्या. कला व सर्जनशील क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 7. शुभरंग आहे पांढरा व चंदेरी. शुभवार आहे सोमवार व गुरुवार. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करा. सिंहरास. सिंह राशीमध्ये मघा नक्षत्र 4 चरण, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र 4 चरण आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा पहिला चरण ह्या संयोगाने सिंहरास तयार होते. सिंह राशीच्या जातकांसाठी आठवडा उत्साह, आत्मविश्वास आणि लोकप्रियता वाढवणारा असणार असून सूर्य हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने समाजात मानसन्मान मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून विशेष कौतुक मिळेल. प्रोजेक्ट किंवा नवीन जबाबदारी या आठवड्यात मिळू शकते. आठवड्याच्या शेवटी उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी संपर्क होईल, ज्यामुळे करिअरमध्ये मोठी प्रगती सिंह राशीचे जातक या आठवड्यात करू शकतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अतिशय उत्तम असणार असून भागीदारीत नवे करार कराल. मार्केटिंग, मीडिया, राजकारण, प्रशासन ह्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांना विशेष यश संपादन करण्याची संधी मिळेल. आर्थिकदृष्ट्या आठवड्याच्या मध्यापासूनच संमिश्र स्वरूपाचे वातावरण असून जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळेल. ऐश्वर्यदायी वस्तूंवर खर्च वाढेल, परंतु उत्पन्नातही वाढ होणार आहे. कौटुंबिक व वैवाहिक जीवनात सिंह राशीच्या जातकांना आनंदी वातावरण राहणार आहे. घरात शुभकार्य होण्याची शक्यता आहे. पती पत्नीमध्ये प्रेम व सहकार्य वाढेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. काहींच्या विवाहाची चर्चा देखील होईल. आरोग्याच्या दृष्टीने ऊर्जा व आत्मविश्वास चांगला राहणार असून हृदयविकार, रक्तदाब व पोटातील आम्लपित्त या संदर्भात सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात त्रास संभवतो, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. सकाळी सूर्यनमस्कार घालणे लाभदायक ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्तम असणार असून विशेषतः प्रशासन, कायदा, व्यवस्थापन, कला क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगले यशकीर्ती संपादन कराल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभांक आहे 1 व 9. शुभ रंग आहे केशरी व सुवर्ण. शुभवार आहे रविवार व मंगळवार. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सूर्याला तांब्याने अर्घ्य अर्पण करा व लाल फूल टाकून ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करा.
कन्या रास, उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा दुसरा, तिसरा व चौथा चरण, हस्त नक्षत्राचे 4 चरण आणि चित्रा नक्षत्राचा पहिला व दुसरा चरण याच्या संयोगाने कन्या रास तयार होते. कन्या राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कामातील बारकावे लक्षात घेण्याचा आणि संयमाने पुढे जाण्याचा आहे. बुध हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने विश्लेषणात्मक बुद्धी व संवाद कौशल्य आपल्याला योग्य मदत करेल. करिअरच्या बाबतीत आठवड्याच्या सुरुवातीला कामाचा ताण वाढणार असून प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. बुधवारपासून आपली क्षमता वरिष्ठांच्या नजरेत येईल आणि कौतुक देखील होईल. सहकाऱ्यांचा विरोध देखील कमी होईल. व्यावसायिकांसाठी हा काळ मध्यम स्वरूपाचा असणार असून नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यापूर्वी योग्य तो विचार करा. कागदपत्र नीट तपासा. औषध निर्मिती, शिक्षण, लेखन, IT व तांत्रिक क्षेत्राशी संबंधित व्यावसायिकांना या आठवड्यात फायदा होणार आहे. आर्थिकदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना खर्चावर नियंत्रण ठेवणे या आठवड्यात आवश्यक असून आठवड्याच्या शेवटी पैशाचा ओघ वाढणार आहे. जुनी थकबाकी मिळेल, पण अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवनात थोडा ताणतणाव राहू शकतो. घरातील लहान सहान वाद वाढू शकतात, मात्र बुधवारनंतर संवादाने परिस्थिती सुधारेल. वैवाहिक जीवनात समजूतदारपणा आवश्यक असून प्रेमसंबंधात गैरसमज टाळण्यासाठी प्रामाणिकपणे बोला. आरोग्याच्या दृष्टीने पचनाचे त्रास, श्वसनसंस्था किंवा त्वचेशी संबंधित विकार या आठवड्यात कन्या राशीच्या जातकांना त्रास देऊ शकतात, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. आहारात शुद्धता ठेवा, सात्विक आहार घ्या, योग व प्राणायामाचा योग्य तो अवलंब करा. विद्यार्थ्यांसाठी आठवडा मिश्र स्वरूपाचा असणार असून स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी अधिक परिश्रम घ्यावे लागतील. तांत्रिक शिक्षण घेणाऱ्यांना हा आठवडा चांगले परिणाम मिळवून देईल. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 8. शुभरंग आहे हिरवा व पिवळा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी गणपतीला 21 दुर्वा व 21 मोदक अर्पण करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करा. तूळ रास, चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वाती नक्षत्र चारही चरण, विशाखा नक्षत्राचा पहिला, दुसरा व तिसरा चरण याच्या संयोगाने तूळ रास तयार होते. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा समतोल साधण्याचा असून शुक्रग्रहाचा प्रभाव आपल्या व्यक्तिमत्वाला आकर्षक तयार करेल, परंतु मनात थोडा गोंधळ व अस्थिरता जाणवू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. करिअरच्या बाबतीत नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून अपेक्षेपेक्षा जास्त जबाबदाऱ्या मिळतील. कार्यक्षेत्रात स्पर्धा वाढेल, पण आपल्या मुत्सद्दीपणामुळे व संवाद कौशल्यामुळे आपण इतरांवर मात करू शकाल. सहकाऱ्यांबरोबर गैरसमज होऊ नयेत म्हणून वाणीवर संयम ठेवा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा चांगल्या संधी घेऊन येत आहे. विशेषतः ज्या लोकांचा संबंध कायदा, कला, सौंदर्य, फॅशन, मीडिया किंवा पब्लिक रिलेशनशी संबंधित आहे त्यांना ह्या आठवड्यात उत्तम फायदा मिळेल. भागीदारीत थोडे चढउतार राहतील, परंतु आठवड्याच्या शेवटी नवा करार होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना आठवड्याच्या मध्यापर्यंत थोडी ताणतणावयुक्त परिस्थिती निर्माण होईल. खर्च जास्त होण्याची शक्यता आहे. विशेषतः ऐषाराम व सामाजिक कार्यक्रमांवर तुम्ही जास्त खर्च या आठवड्यात करू शकता. मात्र गुरुवारनंतर पैशाचा ओघ वाढणार आहे. जुने अडकलेले पैसे मिळतील. कौटुंबिक जीवनात नातेसंबंधात ताणतणाव निर्माण होऊ शकतो. वैवाहिक जीवनात संवादाचा अभाव जाणवेल. पती पत्नीमध्ये समजूतदारपणा आवश्यक आहे. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींनी अतिउत्साही निर्णय ह्या आठवड्यात घेऊ नयेत. आरोग्याच्या दृष्टीने कंबरदुखी, मूत्रसंस्थेशी संबंधित त्रास किंवा सर्दी खोकल्याचा त्रास तूळ राशीच्या जातकांना या आठवड्यात होऊ शकतो. त्याकरिता संतुलित आहार ठेवा, पाण्याचे अधिक सेवन करा आणि योग व प्राणायाम करा. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम असणार असून विशेषतः कला, कायदा, संगीत, नृत्य व डिझाईन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 6. शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा. शुभ वार आहे सोमवार व शुक्रवार. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, शुक्रवारी देवीला गुलाबी किंवा पांढरे फूल अर्पण करा व गरीब महिलांना सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू भेट द्या. वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये विशेषतः विशाखा नक्षत्राचा चौथा चरण, अनुराधा नक्षत्राचे चारही चरण आणि ज्येष्ठा नक्षत्राचे चारही चरण याच्या संयोगाने वृश्चिक रास तयार होते. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा आठवडा उत्साह, धैर्य व आत्मविश्वास वाढवणारा असून मंगळ हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने तुमच्या जिद्द, ऊर्जा भरपूर प्रमाणात असेल. आठवड्याच्या सुरुवातीला नोकरीत कामाचा थोडासा अधिक ताण असेल, परंतु येत्या बुधवारपासून परिस्थिती चांगलीच निवळेल आणि तुम्हाला आराम देखील मिळेल. करिअरच्या बाबतीत वरिष्ठ आपल्यावर विशेष खुश होतील. महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ह्या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी हा योग्य काळ आहे. कामात प्रतिस्पर्ध्यांना हरवण्याची क्षमता आपल्यात आहे. व्यावसायिकांसाठी हा आठवडा उत्तम असणार असून नवे प्रोजेक्ट सुरू करण्याची नवीन संधी मिळेल. रिअल इस्टेट, बांधकाम, लोखंड, ऑटोमोबाईल, डिफेन्स व तांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांना विशेष यश ह्या आठवड्यात मिळेल. मात्र भागीदारीत मतभेद शक्यतो टाळा.
आर्थिकदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा चांगला राहणार असून आठवड्याच्या सुरुवातीला काही मोठे खर्च होतील, पण शेवटच्या टप्प्यात नफा मिळेल. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य आहे. लॉटरी वा सट्ट्यात नको तितका धोका घेऊ नका, त्याच्यापासून शक्यतो दूरच राहा. कौटुंबिक जीवनात घरातील जबाबदाऱ्या वाढतील. कुटुंबातील वडीलधारी मंडळींचे आरोग्य थोडेसे ह्या आठवड्यात खालावू शकते. वैवाहिक जीवनात पतीपत्नीमध्ये मतभेद होऊ शकतात, पण आठवड्याच्या शेवटी नातेसंबंध सुधारतील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. एकत्र प्रवासाची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, अपचन किंवा डोकेदुखीची समस्या या आठवड्यात वृश्चिक राशीच्या जातकांना त्रासदायक ठरू शकते. तेव्हा शक्यतो रागावर नियंत्रण ठेवा. नियमित व्यायाम व प्राणायाम करा, त्यामुळे मनाला अधिक बळ मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून स्पर्धा परीक्षा, विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधनाशी संबंधित विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4 व 9. शुभ रंग आहे लाल व मरून. शुभवार आहे रविवार व मंगळवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक चिमूटभर शेंदूर अर्पण करा आणि ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. धनुरास, मूळ नक्षत्राचे 4 चरण, पूर्वाषाढा नक्षत्राचे चारही चरण आणि उत्तराषाढा नक्षत्राचा पहिला चरण याच्या संयोगाने धनुरास तयार होते. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा आध्यात्मिकता, ज्ञान आणि प्रगती घेऊन येणारा आहे. गुरु हा तुमच्या राशीस्वामी असल्याने आत्मविश्वास व सकारात्मकता वाढणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला कामातील अडथळे दूर होतील. करिअरच्या बाबतीत नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून नवीन संधी मिळतील. बढतीची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढणार असून परदेशी कंपन्यांशी संपर्क वाढवल्यामुळे या आठवड्यात त्याचा योग्य तो लाभ मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. विशेषतः शिक्षण, कन्सल्टन्सी, प्रकाशन, पर्यटन, IT, धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधित लोकांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करणे फायदेशीर ठरेल. आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना हा आठवडा हळूहळू प्रगतीपथावर नेणारा असून परदेशातून पैसे मिळण्याची शक्यता आहे, पण आठवड्याच्या सुरुवातीला जास्त खर्च होईल. विशेषतः प्रवासावर शेवटी आर्थिक समाधान मिळेल. कौटुंबिक जीवनात घरात धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. पतीपत्नींमध्ये प्रेम व सहकार्य वाढेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. काहींना विवाहाची चर्चा देखील या आठवड्यात घडून येईल. आरोग्याच्या दृष्टीने एकूणच तब्येत ठीकठाक राहील, मात्र प्रवास करताना थकवा जाणवू शकतो. पाय व गुडघेदुखीवर विशेष लक्ष द्या. योग, ध्यान आणि सकाळी प्राणायाम केल्याने शरीर चांगले राहण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्कृष्ट असणार असून उच्च शिक्षण, परदेशात जाण्याचे प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना, संशोधन व धार्मिक विषयाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात विशेष यश मिळेल.
धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 7. शुभरंग आहे पिवळा व केशरी. शुभवार आहे रविवार व गुरुवार. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी 21 पिवळ्या फुलांचा हार विष्णू मंदिरात अर्पण करा आणि ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा. मकर रास. मकर राशीमध्ये विशेषतः उत्तराषाढा नक्षत्राचा दुसरा, तिसरा व चौथा चरण, श्रवण नक्षत्र पूर्ण व धनिष्ठा नक्षत्राचा पहिला व दुसरा चरण याच्या संयोगाने मकर रास तयार होते. मकर राशीच्या जातकांसाठी हा आठवडा जबाबदाऱ्या वाढवणारा आणि मेहनतीचे फळ मिळवून देणारा असा ठरणार आहे. शनी हा राशीस्वामी असल्याने तुम्ही परिश्रमपूर्वक स्थिरतेकडे वाटचाल कराल. या आठवड्यात तुमची संयमशक्ती व वास्तववादी दृष्टिकोन तुम्हाला मोठे यश प्राप्त करून देईल. करिअरच्या दृष्टीने नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण ठरणार असून वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील, परंतु अपेक्षेपेक्षा अधिक जबाबदाऱ्या सोपवतील. वेळेवर काम पूर्ण करणे गरजेचे आहे. नोकरदारांना बढती किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलाच्या दृष्टीने हा काळ लाभदायक ठरणार आहे. मकर राशीच्या जातकांसाठी विशेषतः हा आठवडा व्यावसायिकांसाठी नवीन करार, मोठ्या ग्राहकांशी चर्चा आणि विस्ताराच्या नवीन संधी घेऊन येईल. बांधकाम, लोखंड, खाणकाम, रिअल इस्टेट, कृषी व्यवसाय, लेखापरीक्षण किंवा सरकारी कंत्राटाशी संबंधित व्यवसायात असलेल्यांना या आठवड्यात विशेष फायदा होईल. मात्र भागीदारीमध्ये वाद होण्याची शक्यता असल्याने स्पष्ट व्यवहार करणे आवश्यक आहे. आर्थिक स्थिती आठवड्याच्या सुरुवातीला ताणतणावयुक्त राहील. अचानक मोठा खर्च उद्भवू शकतो, परंतु गुरुवारनंतर अडकलेले पैसे मिळतील. जुनी देणी फेडली जातील. गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. दीर्घकालीन बचत हाच सर्वोत्तम पर्याय ठरेल. कौटुंबिक जीवनात घरात वडीलधाऱ्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरेल. मातापित्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. पतीपत्नीमध्ये संवाद वाढल्यास नातेसंबंध दृढ होतील. मुलांच्या प्रगतीमुळे आनंद मिळेल. नातलगांशी किरकोळ मतभेद होऊ शकतात. आरोग्याच्या बाबतीत पोटदुखी, संधिवात, त्वचारोग किंवा थकवा जाणवू शकतो. थंड पाण्याचे सेवन टाळा आणि नियमित व्यायाम व प्राणायाम करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्तम राहणार असून विशेषतः अभियांत्रिकी, व्यवस्थापन, गणित, लेखा व वित्तीय क्षेत्राशी संबंधित अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश संपादन करू शकाल. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4 व 8. शुभ रंग आहे निळा व काळा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. व मकर राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी काळे तीळ व तेल हनुमान मंदिरात दान करा व ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. कुंभरास. धनिष्ठा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, शततारका नक्षत्राचे चारही चरण.
आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचा पहिला, दुसरा व तिसरा चरण याच्या संयोगाने कुंभरास तयार होते. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा प्रगतिशील, साहसी आणि नवीन कल्पनांनी परिपूर्ण असा असणार आहे. शनी व राहूचा प्रभाव तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देईल, पण काही वेळेला अस्थिरता देखील जाणवेल. करिअरच्या बाबतीत हा आठवडा खूप महत्त्वाचा असणार असून नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील. तंत्रज्ञान, संशोधन, IT, खगोलशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स आणि समाजसेवा क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. काहींना परदेशी नोकरीची संधी देखील मिळेल. व्यावसायिकांसाठी हा काळ नवी भागीदारी व प्रोजेक्ट सुरू करण्यास योग्य आहे. समाजकारण, कन्सल्टन्सी, टेक्नॉलॉजी, आयात निर्यात आणि नवनवीन स्टार्टअप सुरू करणाऱ्यांना चांगला लाभ या आठवड्यात होईल, पण जोखीम मात्र आपल्या मर्यादेपेक्षा जास्त घेऊ नका. आर्थिक स्थिती सुरुवातीला थोडी कमकुवत राहिली असली तरी अचानक खर्च वाढेल. विशेषतः वाहन, गॅझेट्स किंवा प्रवासावर आपण खर्च जास्त होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी मात्र पैशाची आवक वाढेल आणि गुंतवणूक फायदेशीर ठरेल. कौटुंबिक जीवनात घरातील नातेसंबंध सुधारतील. मित्रमैत्रिणींबरोबर आनंदाचे क्षण घालवाल. पतीपत्नीमध्ये संवाद सुधारेल. एकत्र एखादा छोटासा प्रवास होईल. प्रेमसंबंध असल्यांसाठी हा आठवडा रोमॅन्टिक ठरेल. आरोग्याच्या बाबतीत डोळ्यांचा त्रास, सर्दी, खोकला किंवा मानसिक तणाव कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात जाणवू शकतो, तेव्हा योग्य ती खबरदारी घ्या. ध्यान, योग व नियमित व्यायाम केल्यास उत्तम लाभ होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत लाभदायक ठरणार असून तंत्रज्ञान, संशोधन, भविष्यवेध, सामाजिक विज्ञान व खगोलशास्त्र यांचा अभ्यास करणाऱ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4 व 7. शुभरंग आहे निळसर हिरवा व जांभळा. शुभवार आहे गुरुवार व शनिवार. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके व वह्या दान करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. मीन रास. पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचा चौथा चरण, उत्तरा भाद्रपदा नक्षत्राचे चारही चरण आणि रेवती नक्षत्राचे चारही चरण याच्या संयोगाने मीन राशी तयार होते. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा आध्यात्मिकतेकडे झुकणारा, करुणा वाढवणारा आणि नवीन संधी प्राप्त करणारा असणार आहे. गुरु हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने तुमच्या विचारांमध्ये गोडवा निर्माण होईल, पण काही वेळा निर्णयात गोंधळ होऊ शकतो. करिअरच्या बाबतीत नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे उत्तम सहकार्य लाभेल. काहींना बढती किंवा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. जे लोक अध्यापन, संशोधन, आध्यात्मिक सेवा, आरोग्य सेवा व सामाजिक कार्यात आहेत त्यांना ह्या आठवड्यात विशेष यश मिळेल. मीन राशीच्या व्यावसायिकांसाठी हा काळ उत्तम असणार असून नवीन काम सुरू करण्यासाठी चांगला कालावधी आहे. विशेषतः द्रव्य, पाणी, औषधे, केमिकल्स, अध्यात्म, आयुर्वेद आणि पर्यटन क्षेत्राशी संबंधित व्यावसायिकांना हा आठवडा फायदेशीर ठरणार आहे.
भागीदारीत थोडे वादविवाद निर्माण होऊ शकतात, पण आठवड्याच्या शेवटी तुम्हाला नक्की नफा होईल. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. परदेशातून पैशाचे व्यवहार होतील, पण आठवड्याच्या मध्यात खर्च देखील वाढणार आहे. गुंतवणूक करताना गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला नक्की घ्या. कौटुंबिक जीवनात घरात धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रम होतील. पतीपत्नींमध्ये परस्पर सहकार्य वाढेल. मुलाबाबत चांगली बातमी मिळेल. प्रेमसंबंध असलेल्यांसाठी हा आठवडा अत्यंत चांगला असणार आहे. काहींना विवाह निश्चित होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने थोडा थकवा, डोळ्यांचा त्रास, पचनसंस्थेशी संबंधित काही अडचणी मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात येऊ शकतात, तेव्हा त्याबाबत योग्य ती खबरदारी घ्या. लिंबू पाणी, फळांचा रस व हलका आहार तुम्हाला उपयुक्त ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ असणार असून कला, साहित्य, मानसशास्त्र, धर्म, तत्त्वज्ञान व परदेशी शिक्षण घेणाऱ्यांना या आठवड्यात विशेष लाभ मिळेल. मीन राशीसाठी या आठवड्याचे शुभ अंक आहे 3 व 9. शुभरंग आहे पिवळा व समुद्री हिरवा. शुभवार आहे सोमवार व गुरुवार. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी पिवळे वस्त्र व हरभरा डाळ मंदिरात दान करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 120 वेळेला जप करा. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 24 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी व्हिडिओ चॅनेल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.